प्रथमतः माझा सर्वांना मनापासून नमस्कार आज आठ मार्च आहे महाशिवरात्र आहे सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देते महाशिवरात्रीच्या सर्वांना हॅप्पी महाशिवरात्र आजचा दिवस खूप आनंदाचा सुखाचा आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असाच जाऊन संपूर्ण देशात आज एक उत्सव साजरा केला जातो देवांचे देव महादेव यांचा हा उत्सव आहे आणि महाशिवरात्रीची जी व्रताची कथा आहे ती मी सांगू इच्छिते तुम्हाला म्हणजे एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रत पूजन आहे ज्यामुळे मृत्यू लोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल उत्तरादाखल शंकराने पार्वतीला शिवरात्रीच्या शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली एका गावात एक शिकारी राहत होता मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असे तो सावकाराचा कर्जदार होता त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकविले नव्हते त्यामुळे संताप सावकाराने शिकारीला शिवमठात कैदी बनवले योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होती शिकारी ध्यानमग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता शिकार करण्यासाठी तो तलावा काठाच्या बेलपात्राच्या झाडावर मच्छान बांधू लागला बेलवृक्षांच्या खाली बेलपत्रांनी झाकलेले गेलेले शिवलिंग होते शिकाऱ्याला मात्र हे माहीत नव्हते मचान बनविताना त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या योगा योगायोगाने शिवलिंगावर पडल्या या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि त्याच्याकर्वी शिवलिंगावर बेलपात्रही वाहिले गेले एका प्रहरानंतर एक गर्भिणी हरी तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता तितक्यात ती हरिणी बोलली मी गर्भिणी आहे तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही मी आपल्या पिलाला जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईल तेव्हा मला मार शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरिणी आड लुप्त झाली काही वेळाने दुसरी हरिणी तेथून निघाली शिकाऱ्याच्या आनंदाला पारावार उरला नाही त्याने तिच्यावर नेम साधला हे बघून त्या हरिणीने त्याला सांगितले की हे पारधी मी एक कामातूर विरहिणी आहे आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईल शिकारीने तिलाही जाऊ दिले दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला तेवढ्यात एक हरिणी आपल्या पिलासोबत तिथून निघाली शिकाऱ्याला जणू सुवर्ण संधीच मिळाली त्याने रे धनुष्याला लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरिणी बोलली हे पारधी मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते यावेळी तू मला मारू नकोस शिकारी हसला आणि म्हणाला समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही याआधी मी दोनदा शिकार गमावली आहे माझी मुली तहान भुकेने व्याकू झाली असतील उत्तराधाकल हरिणी म्हणाली जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते तशी मलाही वाटत आहे त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवदान मागत आहे माझ्यावर विश्वास ठेव मी लगेच परत येईल हरिणीचा तो व्याकू स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली त्याने तिलाही जाऊ दिले शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता काही वेळाने एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता आता या मृगाची नक्कीच शिकार करावी असा विचार आला पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दिनवाण्या स्वरात म्हणाला हे पारदी जर तू माझ्या आधी तीन हरिणींना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवदान दिले असेल तर मला काही क्षणासाठी जीवदान देण्याची कृपा कर मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईल मृगाचे बोलणे शिकाराच्या डोळ्यासमोर त्याने सर्व कथा मृगाला ऐकविली तेव्हा मृगाने सांगितले माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत त्यामुळे तू मला आता जाऊ दे मी त्यांच्या समोर तुझ्यासमोर हजर होतो उपवास रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढविल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मूल हृदयात परिवर्तन झाले होते धनुष्य त्याच्या हातातून मिसटले शिवाने त्याच्या हृदयात बदल घडून आणला त्याला आपल्या भूतकाळातील कर्माचा पश्चाताप झाला थोड्याच वेळात मृप सपरिवार शिकाऱ्यासमोर आला या प्राण्यामध्ये प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यात अश्रू व्हायला लागले शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुक्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरविले देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते घटनेची परिणिती झाल्याबरोबर देवदेवतांनी फुलांचा वर्षाव केला तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली ही आहे शिवरात्रीच्या व्रताची कथा आणि सर्वांना पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा Thank you. Thank you so much.